हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर I hope की सर्वजण खूप मजेत असतील. आणि आज निघालो आहोत अष्टमीला. अं, काल आलोय, तुम्हाला तर माहितीच आहे, आणि आज निघालो अष्टमीला. तर बघा सगळे तयार झाले. शरू बघा, शरू कसं तयार झालाय, शरू तयार झालाय, सगळे रेडी झाले. आता मस्त अष्टमीची मज्जा असणार आहे. आई तयार होते इकडं, आईची गडबड चालू आहे. <laughs> चला तर यात्रा मस्त मजा करायची. आणि मेन गोष्ट काय माहितीये का, सगळा तुम्हाला आवाज येत असेल बॅकग्राऊंडमध्ये, कारण गडबड चालली आहे म्हणून. सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे जावई बापूंची ही पहिली यात्रा आहे. एवढ्या वर्षातनं पहिल्यांदा यात्रेला आले आहे ना, काही है ना, एवढं वर्ष झालं पण कधी योगायोग असा आला नाही वेळेत की यात्रेला त्यांना सुट्टी भेटली किंवा वेळेत तसे आलेत, असं झालं नाही.
हो हो, पहिल्यांदा पहिल्यांदा.
ह्या वर्षी झालेलं आहे तसं. आता बघू पहिली यात्रा कशी काय वाटते. खरं तर त्यांना यात्रेत जायचा मूडच नसतो, है ना, कंटाळा, कशाला जायचंय, काय जायचंय असं आहे.
नव्हता म्हणजे तसा पण आता पण नव्हता.
हा ना, आता पण नव्हता ना बाबा, असं म्हणू नका, आहे का नाही.
हा.
हे बघा, हे ह्यांचं काय वेगळंच चाललंय. इकडे हे तयार झालेले आहेत बघा. आजच आणलाय नवीन टी शर्ट घातलेला आहे, कसा वाटतोय सांगा कमेंट मध्ये विचारा.
छान आहे.
तुम्ही कमेंट मध्ये विचारा कसा वाटतंय. इकडं इकडं उभा राहा म्हणजे जरा लाईट मध्ये दिसेल. हा
थांब की जरा, आवरून दे त्याला.
हा, फ्रेश व्हायचं अजून, मागून वडा.
आजच आणला टी शर्ट. तुम्ही कमेंट्समध्ये सांगा कसा दिसतोय, कसा वाटतोय तुम्हाला. बहुतेक दिसणार नाही व्यवस्थित, पण तरी पण बघा.
<laughs> दिसतंय दिसतंय, छान वाटतंय, पण तुम्हाला सूट होतंय छान. मला तर छान वाटतं, तर तुम्हाला कसं वाटतं सांगा कमेंट मध्ये. चला की यात्रेत गाडी खेळायची ना,
सर्व येणार आहे.
झाली का तयारी?
आम्ही सगळेच जण अष्टमीत फिरायला चाललो होतो, पण भाऊ म्हणजे माझे पप्पा येणार नव्हते, त्यामुळे त्यांच्यासाठी जेवणाची तयारी करून ठेवायची चालली होती आणि त्याच्यानंतर मग आम्ही जाणार.
मी घातली.
चला अष्टमीत, चला अष्टमीत.
चला यात्रेत चला.
हाय कर, हाय कर, हाय सगळ्यांना. चला यात्रा.
हाय, चला यात्रेत.
जय सद्गुरू कर सगळ्यांना, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
हा चला सगळेजण यात्रेमध्ये, आम्ही यात्रेला निघालोय.
चला, भाऊ येत नाहीत. भाऊ येत आहेत का? भाऊ तुम्ही येणार आहे? हा हा हा.
आता आम्हाला ना कुठं पण जायचं असेल तर आम्ही आमच्या दादाच्या या गाडीतनं जात असतो. आम्हाला खूप जास्त मजा येते, कारण सवय पण झाली आणि त्याची, त्यामुळे आम्हाला जास्त फोर व्हीलर वगैरे ठीक आहे, पण ऑप्शन नसेल तेव्हा ठीक आहे, पण जास्त करून आम्ही कुठेही जायचं असेल तर ह्याच गाडीतून जातो. आणि जेव्हा आपण दरवाजे ओपन असतात ना तेव्हा मागून गाड्या वगैरे जातात, त्यावेळेला मस्त मजा येते खरं या गाडीतनं पण फिरायला. कुणी कुणी अनुभव घेतला अशा गाडीतून फिरण्याचा नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का.
अष्टमीत अष्टमी बोलायची, अष्टमी.
तर मी जायते म्हणा मला.
ये इकडं.
हम्म
कसले दिसतात बघ की.
बघू, चांगलं आहेत गं.
चांगलं
घे, छान वाटतंय. घे ना,
सगळं न्यायचं, पण असंच राहते ते कपाटात ठेवून राहते सगळं.
घालायचं.
कुठेही जा, शरूला ना असल्या गाड्या जेव्हा भेटतात ना तेव्हा त्याला खूप जास्त आवडतात. काय माहिती काय, पण आम्ही जेव्हा एका म्हणजे इकडं पार्कमध्ये पण गेलो होतो ना, त्यावेळेस पण त्याला ती गाड्या खूप खेळायच्या होत्या आणि त्याला काही खेळायला मिळालं नाही. त्यामुळे ती जी उरलेली त्याची जी हौस होती ना त्यांनी सगळी इथं पूर्ण करून घेतली आणि खूप जास्त ते सगळ्या गाड्यांमध्ये फिरत होता, भरपूर फिरला. आणि इकडं बघा माझ्या भावाचा हा मुलगा, तो आपला फुग्यांसोबत मजा करतोय आणि आम्ही वाट बघतोय हे जो मुलं कधी फ्री होतात आणि त्याच्यानंतर मग आम्हाला पुढचं काहीतरी पाळण्यात आम्हाला पण बसायला मिळेल. पण काय केलंय हा काय ऐकतच नव्हता. पण शेवटी शरूच्या बाबांना काय तो ऐकला नाही, म्हणून मग मी गेले त्याला उठवायला. त्यांना मुलांना असं काहीतरी करून घ्यायचं असलं काम तर काहीतरी वेगळा त्यांना इंटरेस्टिंग बहाणा द्यावा लागतो बघा. आणि तो दिला मी त्याला, दुसरा पाळणा दाखवला आणि मग तो लगेच या पाळण्यातनं उतरायला तयार झाला. त्यामुळे आम्ही पण आता दुसऱ्या पाळण्यामध्ये बसून घेणार आहोत. अष्टमीत गेल्यावर स्प्रिंग रोल नाही खाल्ला तर काय खाल्ला. त्यामुळे गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात केली ते म्हणजे स्प्रिंग रोलपासून. आणि दोन स्प्रिंग रोल ऑर्डर केले, म्हटलं जर आवडला तर एक्स्ट्रा घ्यायचा, पण एवढे फारसे आवडले नाहीत, त्याच्यामुळे मग आम्ही दोन स्प्रिंग रोलवरच बास केलं. आणि त्यानंतर म्हणलं आता स्प्रिंग रोल खाता खाता पुढचे पण कामं करून घेत, नुसतं खाण्यामध्ये थांबण्यात अर्थ नाही, म्हणून मग मुलांना पाळण्यात बसवायला सुरुवात केली आणि त्यासोबत आम्ही आमचा स्प्रिंग रोल एन्जॉय करायला पण सुरुवात केली.
शरू, ए शरू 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 शरू, इकडे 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 इकडे, तिकडेच बघ.
तिला खायला जीव खालवर व्हायला तिचा, म्हणून दाखवायचं नसतं पोरांना. बाकी असू दे की.
कसं लागतंय?
अजून खायचंय.
है ना, पण मसाला थोडा कमी आहे.
मुलांचं खेळायचं काही संपतच नव्हतं. एक वर झालं की एक पाळणा, एक वर झालं की एक पाळणा आणि त्यांचं काय खेळायचं संपत ना. आणि माझा नंबर कधी लागतोय मी तर वाटच बघत बसलेली की माझा नंबर कधी लागतोय. पण काय माहिती का, आता परत आम्ही एक ऑप्शन शोधला की ह्या लोकांना जी लहान मुलं आहेत त्या सगळ्यांच्या मागं एक जण लावायचा आणि त्या सगळ्यांना पाळण्यात बसून द्यायचा. आणि आम्ही आमचं तिकीट बुक करून बघा या पाळण्यामध्ये बसलो होतो. कोणीसुद्धा बसलं नाही घरातलं, बाकी कोणसुद्धा घरात बसत नाही, फार तर कधी तर वहिनी बसते, पण आज तिला पण बसायचं नव्हतं. मग मी आणि आमचे हे आम्ही दोघंच या पाळण्यामध्ये बसलो होतो. खरं तर आकाशी पाळण्यामध्ये जेवढी भीती वाटते ना, भीती तशी मला वाटत नाही, मी त्यात बसते, पण जेवढं पोटात गोळा आल्यासारखं वाटत होतं तसं याच्यात काहीच नाही वाटलं आणि एकदम मस्त वाटलं मला. आणि आमचं ते खेळून झाल्यानंतर शरूनं खूप जास्त गोंधळ घातला होता, खूप रडला होता आणि त्यानंतर मग त्याला जम्पिंगच्या पार्कमध्ये बसवलं. पण हे मोठ्या मुलांसाठी होतं म्हणून त्याला काय अलाउड नव्हतं आतमध्ये जायला, तर त्याला आतमध्ये जायचं होतं म्हणून त्याने इथं पण खूप जास्त रडून गोंधळ घातला आणि ते लोक काय अलाउड करत नव्हते. त्यामुळे कसा तरी त्याला बघा त्याचा मामा त्याला खेळवायला लागलाय आणि तरी पण त्याला त्याचं लक्ष बघा मोठ्या मुलांकडे सेपरेट त्याला खेळायला जायचं तिकडंच आहे सगळं.
ठीक आहे, रडायला का लागलाय तो? सोड म्हणतोय ते नाही का, सोड म्हणतोय.
हा सोड म्हणतोय.
लय पोरी नाही का ना, आता लय उड्या मारणार नाही कोण. व्हिडिओ काय याच्यात दिसतंय नुसतं एवढंच येणार. कसं लागते?
एवढी मोठी यात्रा होती बरं का, पण जिकडं पण आम्ही जातोय तिकडं या सगळ्या गाड्या दिसतच होत्या आणि त्या गाड्या दिसल्या की शरूचा धिंगाणा चालूच की मला त्या गाडीत बसायचं आणि त्या गाडीत बसायचं आहे. असं करत करत त्यांनी चार वेळा राऊंड मारला. म्हणजे पन्नास रुपयाला एक फेरा होता, दोनशे रुपये तर आम्ही ह्याच्यावरच घालवले. त्याला चार वेळा राऊंड त्याच गाडीमध्ये बसायचं होतं. मग मुलांना रडवण्या रडवण्यापेक्षा असं वाटतं ना की बाबा जाऊ देत, बसू देत, बसला तर बसू देत. मग शरूचे बाबा त्याच्या मागं गेले, कारण त्याचं रडणं काय त्यांना सहन होईना, मग ते त्यांच्या मागं गेले आणि म्हणलं आता आम्ही इकडं अजून काहीतरी खाणार होतो. निरडोसा घेतलेला होता तो खाल्ला, थोडासा बरा वाटला. त्याच्यानंतर मग परत हे घेतलेलं, पावभाजी घेतली, पण त्याची टेस्ट काय एवढी आवडली नाही. मग आता इथं चायनीज मम्मीला चायनीज पकोडे खूप जास्त आवडतात, मग आम्ही ते मागवले होते. आणि बाकी आमच्या सगळ्यांच्यासाठी पाणीपुरी असं सगळं काय मागवलं होतं. खरं तर बाहेर गेलं ना, अष्टमी असले ना, घरच्या जेवणाचं काय राहतच नाही. आम्ही घरी तर जेवण करतच नाही, सगळं बाहेरच असतं जेवण. पण त्याच्यामध्ये मुलांचं थोडंसं हाल होऊन जातं, कारण आपण सगळ्या गोष्टी मुलांना खायला द्यायला होत नाही ना.
देऊ शकत नाही आत्ता, त्याच्यामुळं. पण मुलांनी पण आज चांगलाच ताव मारला होता सगळा. त्यांना डोसे वगैरे पोटभर खायला दिले, त्याच्यामुळे जरासं थोडं ओके झालं. चला आता आमचे पाणीपुरी आलेले, मस्त पाणीपुरी कर घेतो आता खायला. पाणीपुरी म्हटलं ना की पाणीपुरी उभा राहून एका ठिकाणी खायला खूप मजा येते खरं तर. असे जेव्हा आपण डिशमध्ये घेतो तर त्याचा लगदा झालेला असतो, त्यामुळे जास्त त्याची पण काही मजा आली नाही. झालं कशी तरी यात्रा आमची उरकलेली होती. खूप यात्रेत येताना जेवढा उत्साह असतात तेवढंच जाताना एकदम दमलेलं असतं. यावेळेस पोलिसांचे ना सिक्युरिटी पण खूप छान होते, त्याच्यामुळे यावेळेस चोरीमारी वगैरे जास्त झालेली नाही, तर नेहमी खूप जास्त चोऱ्यामाऱ्या होतात.
येऊ राघव येऊ. अहो, दादा कुठल्या पोळी तिसरा घेतला एकत्र. नाही का? कोण आहे दादा, नाही का? असू दे म्हणा. काय होते त्याला? दोन राघव एकत्र. दोन राघव एकत्र. चला बाय. चला बाय बाय.
चल घरी गेलो पिऊ आपण. चल
रस्त्यालाच खेळायचं बाई बाळा आता.
मग काढायला लावली त्याने आणि गाडायला लागलो. ओ कालवा, चला. ओ
हा
नाही काय?
काय खायचं?
नाही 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 नाही.
काय खायचं? आईस्क्रीम, आईस्क्रीम खायची, आईस्क्रीम खायचं का?
इकडे बघ इकडे. नाही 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 म्हणतोय.
नाही खायचं ना? तुला नाही द्यायचं मग आता आईस्क्रीम.
चला.
तुला नाही आईस्क्रीम आता.
बघा कुठं जाईल तिथं आम्ही हे खेळायचं. कसं आहे फालोदा? फालोदा चला आता आईस्क्रीम फालोदा खाऊन आमच्या यात्रेचा अष्टमीचा शेवट करतोय आम्ही. मस्त सगळेजण फालोदा खातात बघा, सगळ्यांचा फेवरेट. हा
आता हे जे बबल्स वगैरे आहे ना, हे सगळं बघून ना आपलं बालपण आठवतं ना आपल्याला, की आपल्या लहानपणी बघा ज्या आता त्यावेळेलाही असलं काय नव्हतं, मला तर काय आठवत नाही की असं होतं. मग साबणाचं किंवा निरम्याचं पाणी बनवायचं आणि त्याच्यापासून हे ब बबल्स सोडत राहायचं, अशा पद्धतीनं आम्ही खेळायचो. तर बघा ते बबल्स सगळे आकाशात कसे मस्त फिरत होते, ते पण म्हटलं चला तुम्हाला दाखवूया.
ए हळूहळू चला. कश कशी काय यात्रा बघा, यात्रा माघारी यायला लागली सगळी. चला
चला.
भाऊंचाच फोन आलेला आहे. चला
येत आहे का नाही आज?
बघा कशी सगळी लोळायला यात्रेतून आले दमन झालं झालं लोळायचं. हा तर झोपलाय, कंटाळून कंटाळून आम्ही झोपी गेलो. तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि विट्याची अष्टमी पहिल्यांदा फिरलोय आम्ही विट्याचे जावे. कशी वाटली यात्रा?
पण खरं तर पुसेगावच्या खेडेगावच्या यात्रांना कसे सगळे स्टॉल असतात ना, कशाचे जलेबी फाफडा हे असे सगळे स्टॉल असतात ते सगळं, पण इथं यांना का तसलं काय बघायला मिळालं नाही आणि वेगळंच काय तर होतं, त्याच्यामुळे हे स्टॉल काय बघायला मिळालं नाही, ते जरा वेगळं होतं तुमच्यासाठी आहे ना, तसलं जरा वेगळं होतं. पण बाकी यात्रा चांगली होती, पण उशिरा गेल्यामुळे एवढा जास्त काय आत्ता एवढ्यापर्यंत जेवढं म्हणजे पाच सहा वर्षात किंवा आम्ही लहानपणापासून जेवढी यात्रा बघितली होती तेवढा त्याचा हे आला नाही, इंटरेस्ट आला नाही, कारण यात्रेला खूप लेट झाला यायला आम्हाला त्याच्यामुळं. आणि तशी म्हणायला गेलं तर यात्रा ह्यावेळेस खूप लवकर संपते त्याच्यामुळं कदाचित, पण ठीक आहे मुलांच्यासाठी मेन यात्रा त्यांनी खूप मुलांनी खूप एन्जॉय केली. शरू तर चार चार पाच पाच वेळा त्या गाडीमध्ये बसलाय, तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर चला मग आजचा व्हिडिओ एंड करते, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.